या ठिकाणी आता आम्ही थो थोडा वेळ थांबलो आहे. सर्वजण खाली उतरून फिरायला लागलेत. पहा, पहाटेच्या थंड वातावरणात गरमागरम चहा पिण्याची चव अगदी निराळीच आहे.
ए
आम्हाला अजून बालाजीपर्यंत पोहोचायला अवघा
पण वीस मिनिटात आता मिनी बालाजीला पोहोचतोय सर्वजण.
चला, ओके, thank you.
आली आली.
श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम्. लक्ष्मी सविभ्रमालोकसुभ्रूविभ्रमचक्षुषे चक्षुषे.
बालाजीचं दर्शन घेऊन आम्ही बाहेर सर्वजण आलोय. बाहेर थोडंसं धुकट वातावरण झालंय आणि थोडंसं पाऊस पण पडायला लागलाय या ठिकाणी. फोटो पण काढायची खूप इच्छा होती भरपूर, पण वातावरणामुळे आम्हाला ते जमलं नाही. आता आम्ही बाहेर आलोय. बाहेरचा परिसर एकदम ओला झालेला पावसामुळे, पण एकदम शांतता होती त्या ठिकाणी. मंगळवारी, रविवारी व पौर्णिमेला या ठिकाणी दर्शनासाठी खूप गर्दी होते, मोठी रांग लागलेली असते. इतर वेळी रांगेत उभा राहून एक दीड तासात बालाजीचे आपल्याला दर्शन मिळते, पण आम्हाला आज पहाटे पहाटे या ठिकाणी लवकरच दर्शन मिळाले होते. काकड आरतीचा लाभ आम्हाला घेता आला. दर्शन करायला आत जाताना इथे सुरक्षामुळे कॅमेरा मोबाईल नेण्यास सक्त मनाई असल्याने आम्ही कॅमेरा आतमध्ये घेऊन जाऊ शकलो नाही. मंदिरातून बाहेर आल्यावर समोरच एक छोटेसे मंदिर आहे. आम्हाला बाहेर येताना काकड आरतीचा पण बुंदीचा प्रसाद देखील मिळाला. प्रसाद खूप छान होता.
या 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 चला मला बोल.
चला, बालाजीचं दर्शन खूप छान झालं.
हा, आणि बोल.
चला आपण जाऊया आता. कुठे जायचं?
दर्शन खूप छान की.
आता आपण जेजुरीला जायचंय खंडेरायाला भेटायला.
अच्छा.
चला, खूप छान प्रकारे आमचं सकाळ सकाळी काकड आरती सुद्धा मिळाली बालाजीची आणि खूप छान दर्शन सुद्धा झालंय.
हम्म.
आता पावसाचे रिमझिम चालू. जेजुरीला, जेजुरीच्या खंडेरायाला भेटायला आपण सर्वजण जाऊया. चला चला आमच्या बरोबर तुम्ही सुद्धा. सगळेजण भिजायला लागलेत, पटपट चला, गाडी आपली वाट बघायला लागली.
पाऊस यायला इथं, पाऊस यायला आहे, गाडीवाली वाट बघायला आले, ड्रायव्हर वाट बघायला आले. पाऊस यायला आला, आता पाऊस चालू झाला इथं. आता आम्ही तिरुपतीचं बघा हे मंदिर झालंय, तर आम्ही दर्शन करून आता चाललोय.
जास्त भिजणार.
आता आम्ही जेजुरीला जाणार आहे.
आता आपण चाललो बालाजी बघून झालंय.
बालाजीचं दर्शन झाले, आता आम्ही
बालाजीचं दर्शन खूप छान झालं, निवांतपणे आम्ही दर्शन केलंय.
आता जेजुरीला चाललो.
आता आता आम्ही सर्वजण बसमध्ये बसलोय, आणखीन जेजुरीला जाण्यासाठी.
बर, तुमचं सगळ्यांचं जेवण झालंय काय? मस्त मजा आला काय? बर, दर्शन कोणा कोणा चांगलं झालं?
सगळ्यांना झालं.
सगळ्यांचं मस्त झालं.
त्यांना जेवण द्या.
हा? मला जेवण द्यावे?
आता संध्याकाळी जेवण द्या.
नाही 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 नाही. बर, सगळ्यांनी खूप एन्जॉय केला ना दर्शन? बर, आणि कुणाला काय काय शिकायचं आहे काय?
अहो, तत्वानं पण सकाश दिला,
हा,
तत्वानं पण मदत केली आम्हाला. पाऊस नाही.
आपल्याला मोसमनं बी साथ दिला. पाऊस होता काल भरपूर, पण आज आपण एक दिवस लेट आलो. बुध रविवारी येणार होतो, पण आपण सोमवारी आलो. पण सोमवारी आलो, ह्यानं देवानं आपल्याला फायदा केला.
खंडरायांना दर्शन चांगलं दिलं.
हा हो, दर्शन बी खंडोरायन तुम्हासनी चांगले दिलं.
दर्शन खंडरायानं चांगलं दिलं.
तुम्हासनी काय केलं दादा? का चांगलं दिलं?
दर्शन का चांगलं दिलंय.
बर, तुम्हासनी काय झालं?
एकदम छान वातावरण, छान वाटलं म्हणून आणि खंडेरायाने दर्शन मस्त दिलं.
बर, तुम्हासनी हा छान. बर, तुम्ही हो मावशी बोला, तुम्हाला काय काय?
एक नंबर दर्शन झालं.
एक नंबर. तुम्ही मागं शिका. काय झालं? चांगलं दर्शन झालं?
एक नंबर दर्शन झालं.
एक नंबर.
एक नंबर.
चला ठीक आहे. हा
सगळ्यांचा एन्जॉय चांगला झाला, पण संध्याकाळी जाताना जेवण तुम्ही द्यायचं.
पण ड्रायव्हर साहेब आमचे.
भविष्य दंड द्यायचा काय?
हा आमचं ए जेवण देतो की मी, चालतंय की. चला.
गेलं.
सकाळचं संध्याकाळचं एकदम जेवण.
आता घरात गेल्या जेवण करून घ्या.
सकाळी नाही.
बर, आता आपलं बघा, आता आपलं बालाजीचं दर्शन झालं, एकमुखी दत्त भगवानचं बी दर्शन झालं.
आपल्या सगळ्यांच्या श्रद्धे
आता आपलं
पालीचा खंडोबा.
खंडोबा नाही जेजुरी खंडोबाचे बी दर्शन झाले.
जेजुरीचा
आता आपण मोर गणपती मोरगाव, आता आपण जाणार आहे मोरगाव गणपती बघाय, ठीक आहे.
हा, बरोबर.
त्यानंतर पालीचे खंडोबा.
पालीचा खंडोबा.
बोल बोला एलकोट एलकोट दरगोबाच्या नावानं, दरगोबाच्या नावानं बोलो हर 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 बोलो सच्चे दरबार की, बोलो सच्चे दरबार की, बोलो सच्चे ड्राइवर की, सच्चे ड्राइवर की, सच्चे भक्तों की, सच्चे भक्तों की, हर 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 हर.
चांगलं चांगलं.
चला, असंच खुश हसत राहा, खुश राहा, घरात सगळ्यांच्या सुख शांती होऊ दे.
जय जय करा.
देव तुमला आनंदात तुम्ही जीवन जगा, खुश राहा, सगळ्यांनी सुख शांती द्या.
आहा! पाटलांचा. आहा! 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 डिंग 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 डिंग. आहा! मागे बी घेतो. ओहो! होय, चला. आहा! आहा! जंग जंग जंग. ओ, डान्स करा. ओहो! आहा!
हा, नवरा बायको, नवरा बायको घ्या लवकर.
ए, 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 आहा! ए, गिरीश. अक्षय. आहा! आहा! अरे असं लाव की रे. ओ तात्या, तात्या डान्स करा. नाही नाही. हो, चला करा आता तुम्ही. मागं करून आली आता तुम्ही करा. चला. थांबा थांबा थांबा.
या प्रवासामध्ये आम्ही सर्वांनी खूप एन्जॉय केला. डान्स वगैरे सर्वांनी अगदी मनापासून केलेत. अगदी खुश आहेत सर्वजण. आता आपण पुढच्या प्रवासाला चाललो आहे मोरगावचा मोरेश्वर मंदिर, याच गणपतीचं आपण दर्शन करायला जाऊया.